हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही माझी बहीण तिला गुंडेगावकडे नेण्यासाठी निघालो होतो तिच्या गावी. तर हे बघा, आम्ही चाललेलो आहे तिघेजणं आणि वेदू आणि माझ्या भावाची मुलगी, आम्ही सर्वजण चाललेलो आहे तिला सोडायला. तिच्या जावेच्या मुलीचं लग्न असल्यामुळे तिला गाड्या नसल्यामुळे सोडून येणार आहोत. आणि आता सध्या वाघाची पण खूप भीती आहे ना, त्याच्यामुळं मग एकटीला नाही पाठवलं, आम्हीच घेऊन चाललोत. तर इकडं आमच्या वेदूच्या पायाला काय लागले काय मला दाखवत होती. तिच्या पायाला चप्पल लागली होती, तर ती मला दाखवत होती. तर हे बघा, इकडं कसं निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप डोंगराळ भाग आहे तिकडे. म्हणजे रस्त्याने गाड्या पण दिसत नाही जास्त, तुम्हाला दिसत असेल, कारण आडमार्गी गाव आहे ते, खेडेगाव आहे. गावाचं नावच गुंडेगाव आहे. तर पाहू तुम्ही विचार करा गाव कसं असेल. तसं चांगलं आहे गाव आणि खूप मोठे मोठे डोंगर आहेत तिकडे. हे बघा, समोर दिसत असतील तुम्हाला, खूप मोठे मोठे डोंगर आहेत आणि रस्त्याने एकही गाडी दिसत नाही आहे. सगळे मोठे मोठे दगड ते पाहू शकता. म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे, पण जंगलसारखा भाग आहे. तिकडं जास्ती गाड्या वगैरे काही नसतेत. एकच एक दोन इष्ट्या आहेत वाटतं, मला पण काय सांगता येत नाही एवढं. आणि इकडं रोडचं काम चालू आहे, पाहू शकता. सगळीकडेच रोडचं काम चालू आहे सध्या, त्याच्यामुळे रस्ते खूप खराब आहेत. आणि इकडं आमच्या गाडीत गप्पा चालल्या होत्या. आणि पाहू शकता इकडं थोडंसं म्हणजे पाण्याचा भाग आहे, त्यामुळे हिरवगार दिसते. कोंबड्या कशा चालल्यात मधून रस्त्यातून आणि घरं आहेत. तर अशा प्रकारे आम्ही गप्पा मारत चाललेलो. आणि चला तुम्हाला मी पुढे दाखवते अजून तिचं गाव. गप्पा मारता मारता चालू होतं आमचं, काहीतरी म्हणत होते आणि गाण्याचा आवाज येत असल्यामुळं मी व्हॉइस ओव्हर दिलाय. तर हे बघा, किती मस्त हिरवगार निसर्गरम्य वातावरण आहे. म्हणजे एकदम सुमसाम रोड होता, रस्त्याने गाडी का माणूस कोण दिसत नाही. पाहू शकता डोंगर किती मोठा आहे पुढचा आणि एकदम शांत वातावरण.
कुठं मोठं असे माणसं दिसत आहेत म्हणजे नाही का. आता हे समोरून कुत्रं आलेलं आहे आणि एक म्हातारं होतं तिथं गायावळत. बस, जास्त काही माणसाची गर्दी नाही आहे इकडे. म्हणजे रोडवर तुम्हाला दिसतच असेल, कुठंच एखादी गाडी नाही दिसली का काही नाही अजून. असे वस्त्या वस्त्या आहेत रोडनी, लांब लांब अंतरावर आहेत त्या, पण जवळ नाही आहे, कारण तिचं गाव खूप खेडेगाव आहे आणि तिकडे जाणारे म्हणजे जास्त काही कोण जात नाही. आम्ही खूप दिवसातून चाललो आहे, 8 वर्षातून. तर आता इकडे थोडंफार हिरवंगार दिसत असेल तुम्हाला. हे बघा, रोड छान आहे पण रोडनी कोणीच दिसत नाही आहे. बघा किती मस्त असा रस्ता आहे आणि जंगल दिसत असेल तुम्हाला पुढं सगळं खूप सारं. असं अगदी एखादं माणूस जर मोटरसायकलवर जर की चाललं तर भीती वाटेना असा रस्ता आहे. हे बघा इकडं कसं जंगलसारखं आहे, एकदम घनदाट दाटी झाडी, एकदम घनदाट पाहू शकता. आणि एक टेम्पो दिसला तेवढा येताना एवढा. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी थोडाच व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला मी वलगुड कामठीपर्यंतच दाखवणार आहे, तिथून पुढचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघा, आत्तापर्यंत रस्त्याने फक्त एवढी एकच गाडी दिसली आणि ती पण वलगुड कामठीमधून येते. तर आता गाव आलं आहे, ते दिसतंय ना समोर तुम्हाला, ते छोटंसं गाव आहे. हे बघा, ही वलगुड कामठी आली. तिथं बी काही जास्त लोक घरं वगैरे दिसत नाही, थोडेफारच आहेत. तर आपलं छोटंसं खेडेगाव आहे हे पण. आत्ता एक गाडी दिसली. तर चला, हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, इथून पुढचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. चला बाय.